नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल ReTech Marathi. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जीमेल अकाउंट कसे बनवायचे ते सांगणार आहे. पण त्याआधी मित्रांनो, बहुतेक लोकांचा हा गैरसमज असतो की जीमेल अकाउंट, गूगल अकाउंट आणि ईमेल I D ह्या तिन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. तर मित्रांनो, Gmail account, Google account, email I D या तिन्ही गोष्टी एकच आहेत. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला मोबाईलच्या होम स्क्रीनवर यायचं आहे. मोबाईलच्या होम स्क्रीनवर आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे जीमेल ॲप्लिकेशन दिसेल. मित्रांनो, जीमेल ॲप्लिकेशन हे सर्वांच्या मोबाईल फोनमध्ये इनबिल्ट असतं. जर मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये जीमेल ॲप्लिकेशन नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन जीमेल ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला जीमेल ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. जीमेल ॲप्लिकेशनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकॉनचा लोगो दिसत आहे. त्या प्रोफाईल आयकॉनच्या लोगोवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईल आयकॉनच्या लोगोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला ॲड अनदर अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ॲड अनदर अकाउंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर सेटअप ईमेलचं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला गुगल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो तुमच्यासमोर साइन इनचं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला क्रिएट अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंटवर क्लिक करताच मित्रांनो तुम्हाला इथे फॉर my personal use या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
नंतर खाली नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
नंतर मित्रांनो तुमच्यासमोर क्रिएट अ गुगल अकाउंट हे पेज ओपन होईल. मित्रांनो, पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे आणि खालच्या कॉलममध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचं सरनेम टाकायचं आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला इथे खाली ऑप्शन दिसेल नेक्स्ट, या नेक्स्ट ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर बेसिक इन्फॉर्मेशनचं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. जी तुमची डेट ऑफ बर्थ असेल ती तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे.
आणि त्याखाली मित्रांनो जेंडरचं ऑप्शन आहे, तर तुम्हाला इथे तुमचा जेंडर सिलेक्ट करायचा आहे. मेल फिमेल जो तुमचा जेंडर असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे खाली ऑप्शन दिसेल नेक्स्ट, या नेक्स्ट ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो तुमच्यासमोर चूज your Gmail address हे पेज ओपन होईल. तर मित्रांनो तुम्हाला इथे गुगलने दोन जीमेल I D suggest केले आहेत. या दोन जीमेल I डीपैकी तुम्ही कुठलाही जीमेल I D select करू शकता. आणि जर मित्रांनो तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जीमेल I D create करायचा आहे तर तुम्ही इथे create your own Gmail address या ऑप्शनवर शकता.
क्लिक करू शकता.
नंतर मित्रांनो तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार जीमेल ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी इथे जीमेल I D टाकून घेत आहे. जीमेल I D टाकताना मित्रांनो तुम्ही तुमचं नाव टाकू शकता किंवा त्यापुढे काही आकडेसुद्धा टाकू शकता. पण मित्रांनो जीमेल I D टाकताना त्यामध्ये स्पेस अजिबात नसला पाहिजे, हे लक्षात ठेवा. नंतर मित्रांनो जीमेल I D टाकल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसेल नेक्स्ट, या नेक्स्ट ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर क्रिएट अ स्ट्रॉंग पासवर्ड हे पेज ओपन होईल. इथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तर मित्रांनो पासवर्ड टाकताना पासवर्डमध्ये लेटर, नंबर्स, सिम्बॉल्स असले पाहिजे, तरच मित्रांनो तुमचा पासवर्ड हा स्ट्रॉंग पासवर्ड तयार होऊन जाईल. तर मित्रांनो मी इथे पासवर्ड टाकून घेत आहे. पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे सिम्पली नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर review your account information page open होईल. तर मित्रांनो इथे तुम्हाला तुमचं जीमेल I D दिसेल. तर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं जीमेल I D हे बरोबर आहे की नाही ते बघायचं आहे. जर बरोबर असेल तर तुम्हाला सिम्पली खाली नेक्स्ट ऑप्शन आहे, या नेक्स्ट ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर प्रायव्हसी अँड टर्म्स हे पेज ओपन होईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल I agree, या I agree ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
नंतर मित्रांनो, तुमचा जो जीमेल I D किंवा गुगल अकाउंट किंवा ईमेल I D असेल तो तुमचा बनवून तयार झालेला असेल. तर मित्रांनो, तुमचा जो जीमेल I D तयार झालेला आहे तो जर तुम्हाला बघायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला सिम्पली मोबाईलच्या होम स्क्रीनवर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली जीमेल ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. जीमेल ॲप्लिकेशनवर क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकॉनचा लोगो दिसत आहे. या प्रोफाईल आयकॉनच्या लोगोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोफाईल आयकॉनच्या लोगोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर मित्रांनो आता जो मी जीमेल I D बनवलेला आहे तो तुम्हाला इथे दिसत असेल. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, आता जो मी जीमेल I D create केलेला आहे तो जीमेल I D इथे दिसत आहे. तर मित्रांनो तुम्हीही अशा प्रकारे तुमचा जीमेल I D बनवू शकता. हा जीमेल I D बनवून तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल सुरू करू शकता किंवा तुम्ही गुगलच्या सर्व सुविधांचा लाभ घेऊ शकता. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.